नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आत्ताची एक महत्त्वपूर्ण बातमी. सांगली कोल्हापूर महामार्गावरील उदगाव तालुका शिरोळ गावच्या हद्दीमध्ये अंकली कृष्णा नदीच्या ब्रिजवरून महिलेने उडी टाकल्याची घटना घडली आहे. घरगुती क्षुल्लक कारणावरून सदर महिलेने उडी टाकल्याचे घटनास्थळी बोलले जात आहे. घटनास्थळी सदर महिलेचा पतीही हजर आहे. उडी मारण्यापूर्वी त्या महिलेने सदरचे मोबाईल त्याच्या पतीच्या हातामध्ये देऊन त्याच्यासमोरच उडी मारल्याचे घटनास्थळी बोलले जात आहे. या माहितीची मिळताच घटनास्थळी बचाव पथकाचे अधिकारी या ठिकाणी आले आहेत. बोटीच्या सहाय्याने त्या महिलेचा शोध सुरू आहे. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी देखील दाखल झाले आहेत. या ठिकाणी ही घटना पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे. नदीच्या पात्रामध्ये पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने या ठिकाणी शोध कार्यासाठी मोठे अडथळे निर्माण होत आहे. Bureau report, Shandar News, Udgaon.